मास्टरमाइंड वाल्मिक कराडच, चार्जशीटमध्ये अनेक धक्कादायक खुलासे. पवनचक्कीकडे खंडणी मागण्याचे प्रकरण आणि संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आल्याचे प्रकरण, या दोन्ही प्रकरणात जेलमध्ये असलेले वाल्मिक कराड याचा पाय खोलात गेला आहे. या सर्व प्रकरणात तोच सूत्रधार असल्याचे चार्जशीटमधून समोर आलेले आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडच असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. सीआयडी आणि एसआयटी यांची 2 दिवसांपूर्वी न्यायालयात दाखल केलेल्या आरोपपत्रामध्ये वाल्मिक कराड हा सूत्रधार असल्याचे स्पष्टपणे म्हटले आहे. या हत्याकांड प्रकरणात 2 नंबरचा आरोपी म्हणून विष्णू चाटे याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. संतोष देशमुख याच्या हत्या प्रकरणाला आवादा कंपनीचे खंडणी प्रकरण कारणीभूत ठरल्याचेही स्पष्ट झाले आहे. या खंडणी प्रकरणातूनच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली असल्याचे पोलिसांनी चार्जशीटमध्ये स्पष्टपणे नमूदपणे केले आहे. त्यामुळे गेले काही दिवस संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार कोण या संदर्भात सुरू असलेल्यावर चर्चेला आता पूर्णविराम मिळाला. संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांना मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीचे व्हिडिओ सीआयडीकडे असल्याचे चार्जशीटमधून स्पष्ट करण्यात आले आहे. सीआयडी आणि एसआयटीच्या टीमने या संपूर्ण हत्या प्रकरणाचा तपास केल्यानंतर न्यायालयात चार्जशीट दाखल केले. जवळपास 1400 पानांच्या या चार्जशीट दिवशी मध्ये संतोष देशमुख यांचे अपहरण, त्यानंतर त्यांची हत्या, मागण्यात आलेली खंडणी, या संपूर्ण हत्या प्रकरणाला सहभागी असलेले आरोपी, त्यांच्यावर यापूर्वी दाखल करण्यात आलेले गुन्हे, संघटित गुन्हेगारी, माफिया राज असा अनेक गोष्टींचा यामध्ये उल्लेख आहे. चार्जशीट सोबतच पोलिसांनी या संदर्भात त्यांच्या हाती लागलेले व्हिडिओ ही न्यायालयात दाखल सादर केले आहेत. लवकरच या संपूर्ण प्रकरणाची सुनावणी सुरू होईल अशी शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे.